नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अळू वडी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अळू वडी बनवण्यासाठी इथे मी आळूची पानं घेतली. ही बघा, अशा प्रकारे पानं असतात आळूची. बऱ्याच प्रकारची असतात, पण शक्यतो काळ्या कलरची असतात ती घ्यायची आहेत आपल्याला. ते इथे मी 3 घेतली आहेत. आता पहिलं आपण काय करणार आहोत, ह्याचं जी जी शेड असते ना, अशी जाड, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. सहज निघते. अशी काढली की असं खेचून घ्यायची. तर अशा आपल्याला या शेडी काढून घ्यायच्यात पहिल्या. अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व देठ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लाटणं घ्यायचं आहे आणि त्याने थोडीशी प्रेस करायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला जरा ही प्रेस करून घ्यायची आहे. आपली आलूची पानं एक करून झालेली आहेत. आता आपण त्यासाठी बॅटर बनवूया. ते इथे एक वाटी मी बेसन घेतलं आहे. त्यात टाकणार आहोत आपण थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा तिखट घरगुती मसाला आहे. हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यात टाकणार आपण पांढरे तीळ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. हे आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता इथे मी चिंच गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. हे आता टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर जाडसर असं करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं. हे आंबट गोड हे पाणी खूप छान टेस्ट येते याने आलूवडीला. आणि आज आपण क्रिस्पी अशा मस्त आलूवड्या बनवणार आहोत.
हे बघा, आपण अशा प्रकारे हे करून घेतलं आहे. आता मी म्हणाले की आपण जरा क्रिस्पी करणार आहोत, तर क्रिस्पीसाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे तांदळाचं पीठ. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, जर लागलं तरच टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा, थोडंसं आपण पाणी टाकणार त्याच्यामध्ये. आता इथे आपलं बॅटर आता तयार झालं आहे. हे बघा, चला आता आपण हे आलूच्या पानांना लावून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला आलूचं पान ठेवायचं आहे आणि आपल्याला असं बॅटर टाकायचं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे सर्वकडे, सर्वत्र व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला. सर्व पानांना लावून घेणार आहोत. असं पान फाटलंय, हे आता आपलं लावून झालेलं आहे. आता दुसरा पान ठेवताना आपल्याला कसं ठेवायचं आहे बघा. आता हा पान आपण असा ठेवलाय, तर दुसरा पान ठेवताना आपल्याला तो असा असा ठेवायचा आहे, उलटा. सर्वेकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आपल्याला. पानं ठेवताना उलट सुलटच ठेवायचे. आता हा पण पान आपला व्यवस्थित लावून झालेला आहे. तर तिसरा पान आहे तर आपल्याला असं असं ठेवायचं आहे. हे बघा, इथे माझी तिन्ही पानं लावून झालेली आहेत. आता आपण काय करणार आहोत, इकडनं आपल्याला थोडंसं असं फोल्ड मारायचं आणि या साईडनं पण थोडंसं. आता ह्याला आपण थोडंसं लावून घेऊया. आता पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळे आलूवडीला टेस्ट पण भारी येते. आता आपण असं फोल्ड मारणार आहोत, ह्याला पण थोडंसं लावून घ्यायचं. आता आपल्याला सावकाश सावकाश असा रोल करायचा, जितका घट्ट येईल तितका आपला असा सावकाश सावकाश करू, कारण की ती आपली आलूवडी सुटते. तर अशा प्रकारे तुम्ही पीठ लावलात ना तर सूत वगैरे बांधण्याची पण काही आवश्यकता नाही आहे. असं व्यवस्थित असं आपण करून घेणार आहोत.
असं चिकटवायचं आणि वरून सुद्धा असं त्याला पूर्णपणे लावून घ्यायचं. हे बघा, छान असा रोल आपला इथे तयार झाला आहे. थोडंसं इथे सुद्धा लावायचं आणि असं आपल्याला लावून घ्यायचं. तर हे आता आपल्या अशा प्रकारे आपला रोल करून झालेला आहे. आता इथे आपला रोल तयार झालेला आहे. आता मी हा कट करून घेते जरा. हे बघा, असे मी दोन भाग केले, छान झाले. आता मी इथे एक चाळण घेतलेली आहे, याला मी तेल लावून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला हे रोल असे ठेवायचे. आता हे आपण छान असे वाफून घेणार आहोत. तर इथे आपण एक टोप घेतलंय, टोपात पाणी ठेवलंय आणि वरती चाळण ठेवले. आता आपण झाकण ठेवूया आणि हे आपण 15 मिनिटं असे मस्तपैकी वाफून घेणार आहोत. इथे आपली 15 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. हे बघा, आपल्या आलूवड्या या आता झालेल्या आहेत. हाताला आपल्या पीठ लागत नाहीये, म्हणजे आपल्या आळूवड्या आता शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे आपण ही आलूवडी काढून घेतली आहे. आता आपण त्या कट करणार आहोत. हे बघा, छान अशा कट होतात, छान अशा आपल्या आलूवड्या इथे. इथे आपण या सर्व कट करून घेतले आहेत. आता आपण तळून घेणार आहोत. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण आलूवडी टाकूया. हे बघा, आलूवडीसाठी तेल एकदम गरम पण नाही आणि एकदम असं कोमट पण नाही, व्यवस्थित गरम करायचं आपल्याला बारीक गॅसवर. जितक्या राहतील तितक्या आपण टाकून घेणार आहोत. हे आपल्याला मस्त अशा खरपूस अशा तळून घ्यायचे. तुम्ही शालो फ्राय सुद्धा करू शकता, डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर आपण छान तळून घेणार आहोत. आता इथे आपली एक बाजू छानशी तळून झाली आहे. आता आपण पलटी मारूया. हे बघा, कुठे सुटलेला वगैरे नाही आहेत, व्यवस्थित असे झालेले आहेत. इथे छान असे आपल्या तळून झालेले आहेत. आता आपण या काढून घेणार आहोत. आता आपण दुसरे टाकूया.
अशा प्रकारे आपण आता सर्व या तळून घेणार आहोत. आपल्या आता आलूवड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशा खुसखुशीत अशा आपल्या इथे आलूवड्या रेडी झालेल्या आहेत. एक चांगला क्रिस्पीनेस आलेला आहे त्याला, छान वाटतं एकदम. हे बघा, सुंदर अशा आलूवड्या झालेल्या आहेत. हे बघा, थोडेसे आपण गार्निशिंगसाठी तीळ टाकणार आहोत. छान दिसत आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.